जय गजानन माऊली. Gananam Satsang Parivarाच्या शेगाव दर्शन सिरीज पार्ट 4मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. तर श्री क्षेत्र कोंडोलीहून दर्शन घेऊन आम्ही श्री क्षेत्र शेगावकडे पुन्हा प्रस्थान केलं होतं आणि कृष्णाजी पाटील यांच्या मळ्यात सत्संग होता. पण पावसाचा धुमाकूळ आणि गाडीतली सगळी मज्जा मस्ती, त्यामुळे बाकी काही शूट करता नाही आलं, पण पुढे कंटिन्यू करा.
आणि गाईज, the thrill is, आत्ताच आम्ही कृष्णाच्या मळ्यामध्ये आम्ही ज्याच्यासाठी आलो त्याच्यासाठी चाललो आहे, बट पावसाने येऊन इतका मोठा धुमाकूळ घातला की फोर व्हीलर अक्षरशः थांबून गेलाय. समोरचं काहीही दिसत नाही आहे. पण धनराज काका काय माहिती कुठल्या कुठल्या स्किलने गाडी चालवत आहे आणि आमच्या मागे आमची दुसरी गाडीसुद्धा आहे आणि आम्हाला मजा येते, पण त्यांना ड्रायव्हिंगला खूप अति त्रास होत असणार आहे. And guys, the next scam is की आम्ही आलो तेवढ्या वेळात पाऊस होता. आता शेगाव आल्यावरती इकडे पाऊस नाही आहे आणि आम्ही फायनली शेगावच्या सर्व्हिस रोडला लागलेलो आहोत. नमस्कार मंडळी, सो आम्ही पोहोचलोय कृष्णाईच्या मळ्यात, बट इथे पिक्चर काहीतरी वेगळा चालू झाला आहे. इतका पाऊस येतोय, इतका पाऊस येतोय की आता आम्ही माईक सिस्टीम पण नाही काढणार आहे, बट आम्ही तरी भजन सेवा करणारच आहे, ठरवले ते करणारच. सो बघूया आता ही पावसातली भजन सेवा कशी होते ते. कंटिन्यू करा. आता आम्ही पावसातून जाणार आहे मध्ये, ते पण कसं आणि काय. गाडीतून आम्ही पळत पळत आलोय, पण इथून पळत गेलो तर सटकण्याचे चान्सेस जास्त आहे. So we'll try our best. Jai Jai Sadguru Gajanana, रक्षक तुझी भक्तजना, निर्गुण तू परमात्मा.
तर मंडळी, जय गजानन. श्रीक्षेत्र शेगाव येथील हा कृष्णाजी पाटलांचा मळा आहे आणि या मळ्यातील समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांचं हे मंदिर आहे. याच ठिकाणी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांनी प्रत्यक्ष लीला केली होती. जळत्या पलंगावरती बसून गोसाव्याचं गर्वहरण केलं होतं आणि आपला चमत्कार साक्षात्कार श्रींनी त्या ठिकाणी दाखवला होता. तर हेच ते ठिकाण आहे आणि याच ठिकाणी Gananam Satsang Parivarाचा सत्संग सेवा देण्याचा मानस होता. तो श्रीक्षेत्र शेगांव दर्शन या निमित्ताने आणि पाटील वंशजांच्या परवानगीमुळे सफल संपूर्ण झाला. आणि म्हणतात ना, श्रींच्या भक्तीसाठी किंवा श्रींच्या भक्तीमध्ये सेवेमध्ये पाऊस असो, ऊन, वारा या कुठल्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. तर त्याच अनुषंगाने एवढ्या मुसळधार पावसात देखील ही भजन सेवा सफल संपूर्ण झाली आणि श्रींनीच ती करून घेतली. जय गजानन, श्री गजानन.
कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन
तर अशा पद्धतीने भजन सेवा पार पडल्यानंतर खरंच या ठिकाणी एकदा तरी जीवनात भेट द्यावी असं हे ठिकाण आहे या गोष्टीचं रिअलायझेशन झालं आणि महाराजांची लीला समजली. त्यानंतर आम्ही बंकट सदन आणि महाराजांचं प्रगट स्थळ या ठिकाणी भेट देण्यासाठी, श्रींचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. तर त्या ठिकाणचं हे दृश्य आहे आणि यापुढे तेथील संपूर्ण इतिहास जाणून घेऊया. चला तर बघूया तेथील एक्झॅक्ट इतिहास काय आहे आणि श्रींची प्रचिती प्रत्यक्षपणे अनुभवूया. तर कंटिन्यू करा. जय गजानन, श्री गजानन.
सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराजांचं हे प्रकट स्थान आहे. ज्या ठिकाणी प्रथमच शेगाव जेव्हा महाराज आले त्या ठिकाणी प्रथमच ह्या झाडाखाली महाराज शीते वेचताना उष्ट्या पत्रावळीवर सगळ्यांना बंकटलालांना दामोदर पंतांना दिसलेले होते. ते पहिलं ठिकाण हे वटवृक्ष जे आपण पाहतो आहे, वडाचं झाड, या ठिकाणी महाराज बसलेले होते. आणि याच्या समोरच्या बाजूला पातुरकरांचा वाडा आहे आणि त्या लीला स्थळाला आज Gananam Satsang Parivar हा महाराजांच्या पादुका प्रतिमासहित आपली आजची ही भेट.
तर मंडळी, श्रींच्या प्रकट स्थळाचं दर्शन घेऊन त्यासमोरीलच श्री देवीदास पातुरकर यांचा वाडा या ठिकाणी आम्ही गेलो होतो दर्शनासाठी. तर या वाड्यात जेव्हा पातुरकरांच्या मुलाची ऋतुशांती चालू होती तर त्याच पत्रावळी समोरच्या वटवृक्षाच्या खाली बाहेर टाकल्या होत्या आणि तेथीलच शीते वेचताना प्रथमतः महाराजांचं दर्शन शेगावमध्ये झालं होतं. तर पुढे बघूया येथील संपूर्ण इतिहास काय.
पातुरकरांचा हा वाडा, ज्या ठिकाणी आज आपल्याला समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या कृपेने येण्याचा योग आलेला आहे. या पातुरकरांच्या वाड्यामध्ये जेव्हा पातुरकरांच्या मुलाच्या लग्नाच्या निमित्तानं पंगत होती, त्या पंक्तीच्या वेळेला समोरच्या वटवृक्षाखाली महाराज इथलं फेकलेल्या पत्रावळीवरून शीतं वेचून खाताना व्यंकटलालाला आणि दामोदर पंतांना दिसले. आणि त्यानंतर मग या ठिकाणाहून इथून पात्र वाढून महाराजांना समोर तिथे भोजनासाठी पात्र वाढून देण्यात आलं. तो हा पातुरकरांचा वाडा. आणि Gananam Satsang Parivarाचा अजून एक भाग्य असं म्हणता येईल की सुमारे 4 वर्ष या ठिकाणी आपल्या पायीवारीचा मुक्काम होता आणि आपल्यासाठी हे एक विशेष स्थान आहे. आपण सर्वांनी इथल्या दर्शनाचा लाभ घ्यावा. जय गजानन.
समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या प्रकट स्थळाचं दर्शन घेतल्यानंतर त्या पुढे अगदीच थोड्याच अंतरावरती श्रींना ज्यांनी प्रथमतः पाहिलं होतं असे बंकटलाल आणि दामोदर पंत यांपैकी बंकटलालांचा इथे वाडा आहे. आणि बंकटलाल म्हणजे त्यावेळी शेगावमधील सावकार होते, तर त्यांच्या सदनात महाराज अनेक दिवस तेथे राहिलेले आणि अनेक लीला देखील त्या ठिकाणी महाराजांनी केल्या होत्या. आणि त्याही ठिकाणाचं दर्शन गणानाम सत्संग परिवारातर्फे आम्ही घेतलं. तर पुढे बघूया या ठिकाणी काय काय गोष्टी आहेत आणि काय काय लीला महाराजांनी केलेल्या आहेत.
बंकट लालाने देव माझा जाणला,
अन घरी त्याला आणोनी चरणी त्याच्या लागला. शेगावीच्या गजानना,
हो शेगावीच्या गजानना,
दर्शन द्या भक्तजना.
महाराजांच्या काळात हा वाडा जुन्या पद्धतीचा होता, परंतु या वाड्याचा जीर्णोद्धार करून जेव्हा गजानन महाराज संस्थानने हा वाडा ताब्यात घेतला त्यानंतर हा सर्व जीर्णोद्धार आहे.
शेगावीच्या गजानना.
त्याची पद्धत तीच आहे आणि शैली देखील तीच आहे. फक्त जीर्णोद्धार आणि श्रींचा जो ठेवा आहे, जे लीलास्थळ आहे ते तसेच पुढच्या पिढीपर्यंत जावे या अनुषंगाने याचा जीर्णोद्धार केला आहे. आणि तेथीलच बंकट सदनातीलच ही समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची गादी आहे. आणि त्याच ठिकाणी बंकटलाल अगरवाल यांचा सावकारी व्यवसाय असल्याने तीही गादी आहे. पुढे बघूया आपण कसं आहे.
समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. आपण आता महाराजांचे परम शिष्य, पट्टशिष्य बंकटलाल अग्रवाल यांच्या वाड्यात आलेलो आहे. ज्यांना पातुरकरच्या वाड्यासमोर पहिल्यांदा महाराज दिसले शीत वेचताना, तोच हा वाडा. आणि ह्या ठिकाणी महाराज किती तरी वर्ष वास्तव्याला होते आणि त्यांनी अनेक लीला केलेल्या आहेत. जानराव देशमुखांना त्यांच्या पायाचं तीर्थ देऊन त्यांचे ते व्याधी त्यांनी काढले.
ही बाजूची जी बैठक आपल्याला या ठिकाणी दिसते आहे, या बाजूच्या बैठकीवरती सोन्या म्हणजे काय म्हणतो, सावकारीचा धंदा बंकट शेठ अग्रवालांचा होता आणि या ठिकाणी बंकट शेठ अग्रवालांची बैठक असायची. ती आज आपण सर्वजण या ठिकाणी बघतो आहोत. आणि आता हा वाडा महाराजांच्या लीलास्थळांमध्ये समाविष्ट झालेला आहे. आपण सर्वांनी याचं दर्शन घ्यावं. जय गजानन, श्री गजानन. समर्थ सद्गुरू
श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या प्रत्यक्ष वास्तव्याचं दर्शन घेऊन बंकट सदनातून आम्ही पुढे श्री हनुमान मंदिर तथा शीतलादेवी मंदिर येथे प्रस्थान केलं. हे श्रींचं शेगावमधील लीलास्थळच आहे आणि या ठिकाणी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज जेव्हा होते तेव्हा त्यांनी पाटलांच्या मुलांना या ठिकाणी आपला प्रत्यक्ष चमत्कार, आपली अनुभूती दाखवली होती. तर या ठिकाणी कुस्तीचा आखाडा होता आणि पाटील मंडळी कुस्ती खेळत असताना त्यांनी महाराजांना तिथे बसलेलं बघितलं आणि असंच चल रे गण्या गण्या अशा शब्दांमध्ये महाराजांना बोलून त्यांनी त्यांना सांगितलं, कुस्ती खेळण्यासाठी आवाहन केलं होतं. परंतु महाराज बोलले होते की मी तुमच्याकडून हलणार नाही, जागचं हलणार नाही. आणि तसंच झालं. आणि पुढे महाराजांना त्यांनी उसाने देखील मारलं होतं, परंतु महाराजांनी मायेने त्याच उसाचा रस हाताने पिळून त्यांना तो रस पाजला होता. अशी श्रींची किमया होती.
आपण तिथे आज आलेलो हनुमान मंदिरामध्ये. श्रावण मासाचा उत्सव इथे चालू असताना महाराजांना पाटीलचे सगळे मुलं जे आहेत खूप हेडावस होते. त्यांना वाटेल ते बोलत होते, गण्या गण्या खातोस का गण्या, अशा बऱ्याच गोष्टी महाराजांच्या बाबतीत ते बोलत होते. तरी महाराज त्यांच्या काही बोलणार हसत हसत राहायचे. तरी महाराजांनी हरिपाटलांना आधीच सांगितलं की बा तू मंदिरात ये किंवा कुस्ती माझ्या संघ खेळ.
तरी हरी पाटील तिथं जागेवर सुद्धा महाराजांना उठवू शकले नव्हते. इथे महाराजांनी त्यांना बाबाची एवढी लीला आहे, कारण मागच्या पण दोन अनुभव सांगितले की बाबा प्रकट स्थानाला महाराजांनी ती लीला केली. त्यानंतर बंकट सदनाला सुद्धा महाराजांनी जानराव देशमुखांना मरताना वाचवलं. तिथे सुद्धा मग ह्या अशा जर आपण करत राहिलो तर आपल्याला सगळ्या लोकांना उलटं वाटेल की आपण नेहमीच असे चमत्कार करतो असं वाटायला नको पाहिजे. म्हणून महाराजांनी इथे आले. भास्कर पाटील बरोबर होते. मग त्यांनी काय केलं की बाबांची परीक्षा घेण्यासाठी सगळं पाटील पोरांनी उसाची मोळी आणली. उसाच्या मोळीने बाबांना एवढं मारलं एवढं मारलं की ते अक्षरशः थकून गेले. तरी बाबांना काहीच झालं नाही. बाबा हसत होते. बाबा हसत असताना सुद्धा काहीच बोलले नाही. उसाच्या मोळी परत बाबांनी पिळून सगळ्यांना रस पाजला. परत खंडू पाटलांना मुलगा नव्हता किंवा काही मुलगी नव्हती. लोकांना असं वाटायचं की बाबा तू एवढं सांगतो महाराजांच्या बाबतीत तर मग काहीतरी माग बाबांना. तर त्या कृपेने सुद्धा महाराजांना मुलगा, खंडू पाटलांना मुलगा झाला होता. आणि त्या मुलगा झाला त्यापासून बाबांनी त्यावेळेस एक परंपरा होती, आमरसाचं भोजन त्यावेळेपासून जे चालू आहे ते आज चालू आहे. महाराजांच्या अशा एक मागे एक अशा भरपूर लीला आहेत. आणि हनुमानच्या मंदिर तर लोकांनी डोळ्यांनी अक्षरशः सगळे पळून गेले होते, कोणीच थांबलं नव्हतं, फक्त भास्कर पाटील जवळ होता. भास्कर पाटील म्हणजे की हे पोरांना तुम्ही इथे राहू नका महाराज, चला आडगावला चला. तर महाराज म्हणे नाही नाही, हे तर माझे परम भक्तच आहे, त्यांना आता आपल्याला दाखवायचंच आहे काय तर. अशा बाबांनी अशा प्रकारे महाराजांनी त्यांना लीला दाखवून चमत्कृत केलं आणि खंडू पाटलांना पुत्र रत्न पण झाला. असे महाराजांची लीला ह्या चालत राहील.
या ठिकाणी आपण हा जो परिसर पाहतो आहोत हा पूर्ण आयताकृती परिसर आहे आणि या ठिकाणी आयताकृती असा हौद होता की जो 1.5 पुरुष खोल आणि त्या ठिकाणी लाल माती टाकलेली असायची आणि त्या ठिकाणी कुस्तीचे आखाडे आणि कुस्तीचे ट्रेनिंग या ठिकाणी एक प्रकारे होत होतं. आणि पाटील घराणं संपूर्ण या ठिकाणी येऊन कुस्तीचे प्रयोग करायचे, कुस्ती खेळायचे आणि याच ठिकाणी महाराज येऊन बसायचे की ज्या ठिकाणी हनुमंतांच्या मंदिराच्या समोर या ठिकाणी महाराज बसायचे. इथं कुस्तीचे आखाडे चालायचे आणि जेव्हा पाटील परिवार या ठिकाणी कुस्ती आखाडे करत असताना ते या ठिकाणी महाराजांना नेहमी म्हणायचे की माझ्याशी कुस्ती खेळ, माझ्याशी आपण मल्ल करू. परंतु त्यावेळेस महाराज त्यांना सांगायचे की बुवा काहीच न बोलता स्थितप्रज्ञ महाराज होत होते. आणि एक वेळेस त्या दोघी पाटील मुलांनी अक्षरशः महाराजांना उचलण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु महाराज त्यांच्याकडून जागेवरून हरले नाही. त्यानंतर पाटील पोरांनी याच ठिकाणी उसांनी महाराजांना मारलेला आहे. तीच ही जागा आणि ज्या ठिकाणी पाटील परिवारावर पूर्ण कृपा केली तीच ही सगळी जागा आहे जी आपण आपल्या आज गणानाम सत्संग परिवार सगळं पाहत आहे. जय गजानन, श्री गजानन.
याच ठिकाणी.
समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज.
इकडे येऊन जा सगळे मागच्या साईडला या शूटिंगसाठी.
आपण जे उभा आहोत हे मोठ्याचं महादेव मंदिर आहे. या मोठ्याच्या महादेव मंदिरामध्ये महाराजांनी कीर्तन श्रवण केलेलं आहे. जय गजानन.
याच ठिकाणी महाराजांनी कीर्तन सुरू असताना बंकटलालांच्या हातून माळणीची चून भाकर याच ठिकाणी महाराजांनी खाल्लेली आहे. आणि पितांबर शिंप्याला याच ठिकाणी महाराजांनी सांगितलं की तू नाल्यामधून पाणी भरून आण. आणि त्या नाल्यात पाणी नव्हतं, फक्त आपल्या पायाचे तळ म्हणजे पंजे बुडतील एवढंच पाणी त्या ठिकाणी होतं. त्यांनी जो हे दिला होता तांब्या, तो तांब्या बुडील तुंबा तेवढं पाणी नव्हतं त्यामध्ये. परंतु महाराजांच्या सांगण्याप्रमाणे या ठिकाणी पितांबराने नाल्यामध्ये जाऊन पाणी जिथं जिथं तुंबा बुडवला त्या त्या ठिकाणी स्फटिका सम एकदम शुद्ध आणि चांगलं पाणी निघालं की जे महाराजांना पितांबराने आणून दिलं. हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी आज आपण सर्व वारकरी उभे आहोत. जय गजानन.
श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक
महाराजा. बाहेर बाहेरून चालले होते बुवा.
मग का चला.
हे वारकऱ्यांसाठी इकडे या माऊली, एक मिनिट. हे पहा महाराजां कसा योगायोग कसा असतो की आपल्या गणानाम परिवाराचे सदस्य म्हणजे अचानक माऊली इथं शेगावला राहायला आहेत आणि ज्या माळणीच्या हातची चूर्ण भाकर महाराजांनी खाल्ली त्या माळणीच्या घराण्याचे हे वंशज आहेत.
जय गजानन.
आणि त्या गणानाम सत्संग परिवाराचे सदस्य आहेत, हे महत्वाचं. आणि म्हणजे यांच्या अपरोक्ष आपण फक्त दर्शन घेऊन वेळेअभावी पटकन जाणार होतो, पण महाराजांची कृपा बघा, लगेच या ठिकाणी महाराजांची भेट घालून दिली. ते म्हणे आता सगळे सगळे घरी चला. पण आता बघू.
नाही नाही, बघू नाही, चालू लागते.
हे शेगावमधील चारधाम होते आणि या सर्व चारधामचे दर्शन घेऊन आणि याआधी सर्व लीलास्थळांचे दर्शन घेऊन महाराजांचे सर्व लीलास्थळ बघून मंत्रमुग्ध झाल्यानंतर आम्ही जळगावी परत आलो. जय गजानन श्री
महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक श्रीराम सद्गुरु श्री गजानन महाराज जय.